सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अजा एकादशी आलेली आहे आणि बघा शेवटचा श्रावणातील शेवटचा मंगळवार देखील आहे. सुंदर दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. सर्वांनी लवकर उठायचं आहे. आंघोळीनंतर आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती, गणपती बाप्पांची, सर्व देवी देवतांना गाईच्या दुधाने आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक जरूर करा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अवश्य असा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडं विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल त्या मूर्तीवर जरी तुम्ही अभिषेक केला दुधाने, पाण्याने, किंवा तुम्ही थोडीशी हळद पाण्यात टाकून घेतली किंवा तुमच्याकडं केशर असेल ती पाण्यात किंवा दुधात टाकून घेतली, हळद मिश्रित किंवा केशर मिश्रित पाण्याने दुधाने जरी तुम्ही अभिषेक केला, सोन्याहून पिवळं चांगलेच अनुभव येतील तुम्हाला, सुंदर अनुभव येतील, घरातलं दुःख दारिद्र्य दूर होईल. छान अशी देवांची पूजा करायची आहे. देवघरातील देवांना छान असं तांदळाचं आसन देऊन तांदळाची लहान लहानशी रास करा आणि त्यावर विराजमान करायचं आहे. नंतर ते तांदूळ तुम्ही खिरीला वगैरे वापरले किंवा तुम्ही जेवणात वापरले, फक्त नॉनव्हेज वगैरे बनवाल तेव्हा ते तांदूळ वापरू नये. असे तुम्ही जेवणात वापरले तरीही चालेल किंवा तुमच्याकडं पक्षी येत असतील त्या पक्ष्यांना घातले तुम्ही तरीही चालेल. तर अशा पद्धतीने उद्या छान अशी पूजा करायची आहे. पिवळी फुलं असतील, लाल फुलं असतील, गणपती बाप्पांना लाल फुलं अर्पण करा. उद्या बघा शेवटचा श्रावणी मंगळवार आहे. मंगळागौरीचा कार्यक्रम सगळ्याच ठिकाणी होत असतो. आपल्या कुलदेवीची उपासना करायची आहे. उद्या कुलदेवीला तुम्हाला जर कुलदेवीची ओटी भरायची असेल तर सुंदर उपाय आहे. श्रावणात एखाद्या मंगळवारी तरी आपल्या कुलदेवीची ओटी भरावी आणि उद्या शेवटचा म मंगळवार आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची असेल महिलांनो तर जरूर भरू शकता. देवी आईला छान असं लाल कलरचं फूल अर्पण करा, एखादी वेणी अर्पण करा. तुम्हाला पानाचा विडा अर्पण करायचा असेल उद्या सकाळी किंवा संध्याकाळी जरूर अर्पण करा. बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची, त्यांना पिवळी फुलं जरूर अर्पण करायचं आहे. काहीतरी नैवेद्य दाखवा गोड, तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला, दूध साखरेचा, किंवा तुमच्याकडं काही खीर वगैरे केलेली असेल, पिवळी मिठाई असेल किंवा केळीचा नैवेद्य दाखवला तुम्ही चा तरीही चालेल. पिवळी धमक केळी श्रीहरी विष्णूंना खूप प्रसन्न करतात. उद्या देवघरात केळींचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. उद्या देवघरात एक अखंड दिवा महिलांनो जरूर लावून ठेवा आणि त्या दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे, दोन लवंग टाका आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरातलं चांगलं सात जन्मांचं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होईल. अजा एकादशी आणि शेवटचा श्रावणी मंगळवार आहे, खूप सुंदर दिवस आहे.
हा अखंड दिव्याचा उपाय जरूर करा. मुलांच्या काही अडीअडचणी असतील, शिक्षणात असतील, नोकरीत असतील, मुलं बाहेर गावी राहतात, आई वडिलांना चिंता असते, तुमच्या मुलांचं चारही दिशांनी रक्षण होईल असा रक्षण कवच दिवा उद्या नक्की लावून ठेवा. जो रोज दिवा लावतो आपण देवघरात तोच धुवून वगैरे घ्यायचा आहे. दुहेरी वाट टाका, तेलाचा लावत असाल दुहेरी वाट टाका, तुपाचा असेल गाईच्या तुपाचा तर तुम्ही फुलवाट टाकून छान असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची छान पूजा करायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून दिवा प्रज्वलित करून दिव्यात या वस्तू अवश्य टाका. दोन लवंगा, एक कापूरवडी आणि चिमूटभर हळद टाकायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र जपा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान एकवीस वेळा मंत्र जपा आणि एक अखंड दिवा जरूर लावून ठेवा. महिलांनो, तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर उद्या सर्वांनी पिंपळाचं दर्शन जरूर घ्यायचं आहे. बघा, श्रावणातील अजा एकादशी आणि मंगळ मंगळवार आलेला आहे. पिंपळाचं दर्शन जरूर घ्या. एखादा दिवा लावता आला तर दिवा लावायचा आहे. थोडंसं दूध पाणी अर्पण करा. एखादा गुळाचा खडा ठेवून या, तिथले मुंगळे किडे तो गुळाचा खडा खातील. एखाद्या कागदावर ठेवायचा आहे किंवा पिंपळाचं पान पडलेलं असेल खाली ते उचलून घ्यायचं, ते पुसून घ्यायचं आणि त्यावर एखादा गुळाचा खडा ठेवला तुम्ही तरीही चालेल. जस जसा तो गुळाचा खडा संपेल, जसे जसे किडे मुंगे खातील तसं तसं तुमच्या आयुष्यातील जे दुःख त्रास असतील, पीडा असेल, कुणी त्रास देत असेल किंवा पैशांविषयी अडीअडचणी असतील, मुलांविषयी काही अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल. काही ना काही मार्ग स्वतः भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी तुम तुम्हाला मार्ग काढून देतील. साक्षात पिंपळामध्ये लक्ष्मी नारायण वास करतात आणि उद्या एकादशी आहे, मंगळवार आहे, श्रावणातील शेवटचा पिंपळाचं दर्शन सर्वांनी नक्की घ्यायचं आहे. एखादं पिंपळाचं पान चांगलं मिळालं तुम्हाला तर घरी घेऊन यायचं आहे आणि तुम्ही देवघरात धु पुसून घ्यायचं, धुवून घ्यायचं ते पान आणि त्या पिंपळाच्या पानाला हळदी कुंकू अर्पण करायचं आणि बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ ते पान अर्पण केलं तुम्ही, सुंदर अनुभव येईल. एखादं पान जर मिळालं तुम्हाला पिंपळाखाली, उद्या पिंपळाला स्पर्श करू नका, लांबूनच तुम्हाला नमस्कार करायचा आहे. प्रदक्षिणा घालायची असेल एकवीस प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान एकवीस वेळा मंत्र जपा. पिंपळाच्या झाडाखाली पडलेलं पान असेल स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं, हळद कुंकू लावायची आणि थोड्याशा अक्षता त्यावर ठेवायच्या आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना जरी देवघरात ते पान अर्पण केलं तुम्ही आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते पान स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यावरील हळद कुंकू असेल निर्माल्यात टाकून द्या आणि ते पान तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवलं, सांभाळून ठेवलं तरीही चालेल. तुम्ही काम वगैरे करतात, तुमचा व्यवसाय असेल, तिथं एखादी डायरी असेल, त्यात जरी ते पान ठेवून दिलं तुम्ही तरी सुंदर अनुभव येईल. पैशाला कधीच कमी पडणार नाही, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहील. असा हा एक पानाचा म्हणजे उद्या पिंपळाच्या पानाचा उपाय जरूर करा. पण पिंपळावरून पान तोडायचं नाही तुम्हाला. पिंपळाच्या झाडाखाली एखादं पान पडलेलं असेल स्वच्छ धुवून घ्यायचं. चांगलं पान असेल तरच आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. खूप सुंदर अनुभव येतील. उद्या घरात तुळशीचं रोप लावायचं असेल तर तुळशीचं रोपसुद्धा लावू शकता आणि तुमच्या घरात तुळस असेल तर तुळशीची छान अशी पूजा करायची आहे. हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. तुळशीच्या मातीत एक रुपया ठेवायचा आहे तुम्हाला. सकाळी पूजा करतानाच एक तुपाचा दिवा लावावा तुळशीजवळ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किमान एकवीस वेळा तुळशी मातेसमोर तुम्हाला हात जोडून करायचा आहे आणि एक रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीत तुळशीजवळ ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते नाणं उचलून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ते नाणं एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योगावर जरी उचलून घेतलं आणि आपल्या तिजोरीत ठेवलं तुम्ही तरी खूप सुंदर अनुभव येईल. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील. काही वेळा पैसा येतो आणि निघून जातो, पैसा घरात टिकत नाही. पैशांविषयी ज्यांना अडीअडचणी आहे त्यांनी हा तुळशीच्या मातीत एक रुपये नाण्याचा एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय जरूर करा. एकोणावीस तारखेला म्हणजे उद्या अजा एकादशीला तुळशी मातेची सेवा करून महिलांनी करा हा उपाय. पुरुष दादांनी महिलांनी केला तर अतिशय उत्तम. एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि तुळशीजवळ मातीत ठेवून द्यायचं आहे आणि तुम्ही एकवीस तारखेला ते नाणं दोन दिवस राहू दिलं, कुणाला हात लावू देऊ नका त्या नाण्याला. आणि एकवीस तारखेला तुम्ही सकाळीच, कारण गुरुपुष्यामृत योग सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनीच सुरू होणार आहे. तुम्ही आंघोळीनंतर सकाळीच सात वाजता जरी ते नाणं उचलून घेतलं, धुवायचं नाही, फक्त पुसायचं. त्यावर माती चिटकलेली असेल चिटकू द्या, फक्त पुसून घ्यायचं आहे आणि ते नाणं एखाद्या पुडीत वगैरे वाळून किंवा असंच जरी ठेवून दिलं तुम्ही तिजोरीत, इतकी सुंदर अनुभव येईल, इतका सुंदर अनुभव येईल की तुमच्या घरात पैशाला कधी कमी राहणार नाही. पैसा, सुख, ऐश्वर, तुम्ही जी स्वप्न बघितलेली असेल, ज्यांचं घरासाठी तुमचं म्हणजे खूप प्रयत्न करत आहात, पैशांचे प्रॉब्लेम येत आहे, त्यांनी तर हा उपाय जरूर करा. तुम्हाला कर्ज काढायची सुद्धा गरज राहणार नाही आणि कर्ज काढलेलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर फेडाल असा हा सुंदर सोन्यासारखा उपाय आहे. म्हणून उद्या एक रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीत ठेवा आणि एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योगावर सकाळी सात साडेसात वाजता आंघोळीनंतर ते नाणं काढून घ्या आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. तुम्हीच म्हणाल, ताई सुंदर उपाय सांगितला, यामुळे आमच्यावर जे कर्ज होतं ते सुद्धा फिटलं आणि घरात भरपूर पैसा टिकू लागायला लागलेला आहे, अखंड लक्ष्मी नांदायला लागली आहे. खूप सुंदर अनुभव देणारा हा उपाय आहे. उद्या तुळस तोडू नका. उद्या बाळकृष्णांना तुळस अर्पण करायला तुम्ही आजच तोडून ठेवली किंवा फुलवाल्या दादांकडून तुम्ही विकत आणायचं आहे. उद्या आपण बाळकृष्णांना तुमच्याकडं जेवढी तुळस असेल ना तेवढी तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली बोलत बोलत एक हजार आठ तु श्रीहरी विष्णूंची नावं घेत घेत तुम्हाला तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं तरीही चालेल आणि तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली पठण करत किंवा ऐकत तुम्ही बाळकृष्णांना तुळस अर्पण करायची आहे. नाही तुमच्याकडे एवढी तुळस, एक तुळशीचं पान उजव्या हातात घ्यायचं, किमान एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक तुळशीचं पान बाळकृष्णांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. विठू माऊली असेल, विठू माऊलीच्या चरणाशी अर्पण केलं तरीही चालेल. बघा, यामुळे सुद्धा आपल्या घरात जी इडापिडा असते, अडीअडचणी असतात, संपूर्ण नाश होतो त्या अडीअडचणी अडीअडचणींचा आणि भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. उद्या मंगळवार सुद्धा आहे, आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. कुलदेवीची उद्या आरती झालीच पाहिजे. संध्याकाळी करा किंवा सकाळी तुम्ही आरती जरूर करा. उद्या कापूर सोबत आरती करायची आहे. म्हणून महिलांनो काय करायचंय, उद्या सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावर उद्या हळदीचं लेपन उंबरठ्यावर झालंच पाहिजे. मंगळवार आहे आणि अजा एकादशी आहे. तुमचं मुख्य दार पुसून तुम्ही हळद कुंकू ओलं करून उद्या मुख्य दारावर सुद्धा एक स्वस्तिक काढू शकतात. एक स्वस्तिक तुम्ही तुमच्या किचन ओट्याच्या भिंतीवर काढू शकता आणि तुमच्या मुलांच्या जी स्टडी टेबल असेल, जिथं मुलं अभ्यास करता तिथंसुद्धा एक तुम्ही स्वस्तिक काढलं तर अतिशय उत्तम. त्या स्वस्तिकवर एखादा तुम्ही मोराचा पीस चिटकवून दिला तर मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते. एका एकादशी आहे उद्या, मुलांसाठी सुद्धा हा उपाय करा आणि त्या हळदी कुंकवाच्या स्वस्तिकवर एक मोराचा पीस चिटकवून द्यायचा आहे. मुलं जेव्हा अभ्यास करायला बसतील त्यांची दृष्ट नजर गेली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे.
उद्या सकाळी सहज आपल्या घराच्या उंबरठ्यावर आंघोळीनंतर हा उपाय करायचा आहे. महिलांनो, आंघोळ झाली की लगेच देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला तुम्ही जेव्हा हळदीचं लेपन कराल, हळद कुंकू वाहून माता लक्ष्मीच्या पावलांची पूजा कराल, उद्या उंबरठ्याबाहेर ए सकाळी किंवा संध्याकाळी तुपाचा दिवा जरूर लावा. तुपाचा दिवा नसेल तेलाचा तरी जरूर लावा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. आणि मुख्य उंबरठ्यावर दोन्ही साईडला जिथं आपण माता लक्ष्मीची पावलं चिटकवलेली असतात त्याच्या बाजूला थोडे थोडे चिमूट चिमूटभर तांदूळ एखाद्या मातीच्या वाटीत किंवा मातीच्या पंतीत जरी ठेवले ना तुम्ही तरीही चालेल. आता लहान लेकरं आहे, दोन्ही ठिकाणी तुम्हाला जमत नाही, मुलं वगैरे पाय मारून देतील, लाथाडून देतील ते तांदूळ. मग एका साईडला जिथून ते आपण जिथून जात येत नाही त्या बाजूला जरी तुम्ही जिथं मुलांचा पाय पोहोचणार नाही अशा ठिकाणी जरी तुम्ही एका साईडला उंबरठ्याच्या एखाद्या मातीच्या पंतीत थोडेसे अख्खे तांदूळ ठेवून द्यायचे आहे. आणि संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवी आईची कुलस्वामिनीची उद्या आरती करायचीच आहे, विठू माऊलीची आरती करा, आधी गणपती बाप्पांची, देवी आईची, विठू माऊलीची छान अशा आरत्या केल्यानंतर त्या मातीतल्या पंतीत आपण जे तांदूळ ठेवलेले आहे उंबरठ्यावरच येण्या जाण्याच्या ठिकाणी ती मातीची पंती ठेवायची आणि त्यावर भीमसेन कापूर जाळायचा आहे आणि त्यावर दोन किंवा पाच लवंग जाळायचे आहे. तुमच्या कुलदेवीला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हे माता लक्ष्मी, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य अडीअडचणी संपून जाऊ दे, नष्ट होऊ दे आणि अखंड तू आमच्या वा घरात वास्तव्यास ये, आमच्या घरात सुख ऐश्वर प्रदान कर, अशी प्रार्थना करून तुम्हाला तो कापूर जाळायचा आहे.